मंगळवेढा येथील श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्यावर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या कृतज्ञता सोहळा आणि शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याला चौऱ्याण्णव कोटी रुपयांची मदत मिळवून दिल्याबद्दल माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सत्कार करण्यात आला. मात्र या कार्यक्रमामुळे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याचे संकेत मिळत आहेत. याच कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या विरोधात परिचारक गट, भालके गट, काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर अनेक छोट्या मोठ्या पक्ष व संघटनांनी मिळून समविचारी आघाडी तयार केली होती आणि त्यातून या कारखान्यावरची आमदार समाधान आवताडे यांची सत्ता उलथवून लावली होती. त्यावेळी ही समविचारी आघाडी पुढे किती दिवस टिकेल याबाबत शंका व्यक्त केली जात होती. मात्र जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तसतशी समविचारी आघाडी पुन्हा एकदा बळकट होताना दिसत आहे. हा प्रयोग जर येत्या विधानसभेला राबवला गेला तर विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण होण्याची शक्यता आहे. श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्यावरील या कार्यक्रमात पंढरपूर तालुक्यातील हे दोन्ही नेते एकाच मंचावर उपस्थित होते. विशेषतः सत्कारमूर्ती माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके या दोघांमध्ये एकच भला मोठा हार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात मंचावर प्रशांत परिचारक आणि भगीरथ भालके यांची देहबोली देखील येणारे राजकीय संकेत दाखवणारी होती. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर अशा प्रकारे या दोन्ही नेत्यांनी एकत्र येणे ही पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील राजकीय भूकंपाची नांदी आहे का आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मोठी उलथापालथ होणार आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. राजकीय जाणकार आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची देखील यामुळे उत्सुकता ताणली गेली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.